पाहिलं गेलं कशा भाज्या आवडतात ह्या अशा भाज्या आवडतात. हा निसर्ग काय म्हणतात निसर्गिक, हा निसर्ग ती भाजी आवडते तिला.
निसर्ग निसर्ग.
पाथरीची, चिल्याची, तांदूळजाची, घासाची, ते नाही का आज टाकतात घास, त्या घासाची
चिलेची आहे आपलं, याची भाजी किती भारी होती त्याची चिलेची.
लय भारी होती. पुन्हा स
दाजीला लय आवडती चिला. ती फक्त गा याच्यामधली अं, काय आपल्या गव्हामध्ये लई येते गव्हामध्ये, आणि ती लय भारी लागते हं.
ता तांदूळजा अशा ही भाजी कोणत्या खाती माहिती आहे? निसर्ग भाज्या खाती. हां पुन्हा गोळ्याची भाजी, अशा तिला भाजी आवडतात. आणि ज्यावर आपली राहते कढीची भाजी ती पण आवडते तिला.
हां हां. करडीची भाजी किती छान लागते मटणामध्ये, ओजडीमध्ये.
कढीची भाजी मग आणली घरात ठेवली तर काय म्हणते, दाजी वजडी आणा ना, मग ती वजडीमध्ये बनवून खाती.
ओजडी आणा.
म्हणजे हिला फक्त हिला भाज्याच लय नाद आहे.
करडी दाजी आहे का ना, करडीची भाजी आहे ना ती फक्त आणि फक्त ज्वारीमधलीच चांगली लागते, चवदार. जी खायची असेल ना तुम्हाला तर ज्वारीतली करडीची भाजी खावा, एक नंबर लागते. हे जे तुम्ही दुसरे समजा भाजीपाला ते खात ते खातात ना कधी पण आली, ती एवढी काय हे नसती, पण करडी.